मंडळी बघा, इथून आपल्याला पूर्ण आपल्या गावचा व्ह्यू पाहायला भेटतो. आलेला आहेत म्हणून एवढा माथ्यावर सूर्य आलेला आहे. आणि गावाला बघा कशा प्रकारे हा नजारा असतो, एकदम शांत. बघा गुरं वगैरे चरायला आलेत शेतामध्ये. एक सकाळी कशा प्रकारे असते गावाला थंडी आणि ते वातावरण कसं असतं तर या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. हा गावचा काला कोरा चहा, हे सगळं दृश्य गावालाच आपल्याला बघायला भेटतं. तर या ठिकाणी चूल आणि चुलीवर असं गरम पाणी करण्याची पद्धत. नमस्कार मंडळी, गावी आलोय तर गावचं वातावरण तुम्हाला मी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करतोय, तर त्या अगोदर सर्वांना सकाळची गुड मॉर्निंग. तर मंडळी कशात मजेत ना? तर गावी आलोय तर गावाचं एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. सकाळ झाली आणि एकदम थंडी आहे गावाला, म्हणजे गावाला थंडी पडण्याची सुरुवात झालेली आहे आणि धुकंसुद्धा पडतोय. तर मंडळी चला थोडक्यात ह्या आपला व्हिडिओ बनवायचा पण मी प्रयत्न करणार आहे. तर मंडळी चला आपण सुरुवात करतोय. गावाकडची थंडी आणि गावाकडचं सकाळचं वातावरण कशा प्रकारे असतं ते आपल्याला थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मंडळी बघा, इथून आपल्याला पूर्ण आपल्या गावचा व्ह्यू पाहायला भेटतो. कुत्री, कोंबड्या, मांजर, हा गावचा व्ह्यू आहे. सकाळचे 8:30 झालेले आहेत म्हणून एवढा माथ्यावर सूर्य आलेला आहे. आणि गावाला बघा कशा प्रकारे हा नजारा असतो, एकदम शांत. बघा गुरं वगैरे चरायला आलेत शेतामध्ये. एक वेगळी फिलिंग असते आणि ते एक अनुभवायचं असतं. तर मंडळी बघा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. तर शेतावर कसे ढोरं वगैरे चढतायत आणि एकदम पक्ष्यांचा किलबिलण्याचा आवाज, ही शांत अतिशय मनाला अशी भारावून जाते, मनाला काहीतरी वेगळी फिलिंग येते. आणि बघा कसं गवत वगैरे आता सुकलं, आता पाऊस कसं जाय त्याला नाही, हिवाळ्याची सुरुवात झाली, थंडी पडायची सुरुवात झाली. तर बघा कशा प्रकारे हे सगळं वातावरण दिसतं.
पक्ष्यांची किलबिल, ढोरं वगैरे शेतावर, हा एक बघण्याचा अनोखा सकाळचा अंदाजच वेगळा असतो. हा तिकडे आहे आमचा गावदेवी मंदिर. म्हणजे मी गावाकडच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. सकाळी कशा प्रकारे असते गावाला थंडी आणि ते वातावरण कसं असतं, तर या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. ही पूर्वेची बाजू आहे आमची आणि हे आमचं पूर्वेच्याच बाजूला असणारं गाव आहे. अतिशय सुंदर. तुम्ही पावसाळ्यातील माझं सुंदर गाव हा व्हिडिओसुद्धा बघितला असणार, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण गाव बघायला भेटलेलं असेल. आणि ह्या आजूबाजूला असल्यानं आमच्या गावचं अतिशय मनाला मनमोहक फिलिंग. जेव्हा आम्ही कधी येतो गावाला तेव्हा या आजूबाजूच्या परिसरामध्येच आमचा फिरून दिवस निघून जातो. आणि आता हिवाळा सुरू झाला आहे तर अतिशय बघा थंडी आहे, मला जाणवते ती थंडी. आणि हा कोवळा ऊन, त्या कोवळ्या उन्हात फिरण्याचा जो वेगळा अंदाज, तर या आठवणी असतात आणि आठवणी कधी पण साठवून ठेवण्याचं मी काम करत असतो. या साईडला ढोरं चरायला आलेत, इकडे खाडी आहे, खाडीचा देखील व्हिडिओ तुम्ही बघितलेला असणार, कारण का मी जेव्हा जेव्हा कधी गावाला येतो तेव्हा तेव्हा असे व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो. तर तुम्हाला गावच्या बाहेरचा नजारा दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण का गावाला थंडी पडायची सुरुवात झालेली आहे. आणि एकदम अतिशय मी जेव्हा रात्री बसने प्रवास करत आलो गावाला तेव्हा थंडी एवढी कडाक्याची वाटत होती ना की असं वाटलं की स्वेटर वगैरे अजून दोन दोन पाहिजे. तर हा गावचा नजारा पूर्ण बघा. थोडं आता कसं ऊन आल्यामुळं थोडं धुकं जे धुकं पडलं होतं ते थोडं कमी दिसायला लागलं आहे, कारण का मी सुद्धा झोपलो होतो, त्याच्यामुळं लेट उठणं झालं, तर तुम्हाला धुकं बघायला नाही भेटलं. परंतु मंडळी तुम्हाला बघा या ठिकाणी धुकं किती पडलं होतं बघा. हा पेंडा आहे आणि किती ओला झालेला आहे, म्हणजे बघा किती दव पडतो सकाळच्या ठिकाणी, रात्रीच्या ठिकाणी. तर बघा किती दव पडलेला आहे आणि हा कौला ऊन, तर तुम्हाला थोडा थोडा धुका दिसत असेल अंधक अंधक. तर हे असतं गावाकडचं थोडंसं वातावरण. आणि बघा ना पक्ष्यांचा किलबिलण्याचा आवाज. तर मंडळी बघा गावच्या बाजूलाच आहे आणि म्हणजे गावच्या बाजूलाच आलं आहे खाली, कारण का ही शांत वातावरण असताना तर मी ते थोडक्यात तुम्हाला म्हटलं दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या त्या बाबतीत आपली एक आठवणसुद्धा आपल्या चॅनलवर होऊन जाईल. म्हणून सकाळची गावाकडची सकाळ, गावाकडचं थोडंसं दाखवायचं राहून गेलं आहे, पण दाखवू आपण. पण बघा या ठिकाणी पक्षी बघा, पक्षी तुम्हाला यायला दिसते. अतिशय नजारा वेगळा आहे पूर्ण हा. बघा या ठिकाणी आणि खूप म्हणजे असं बघा, या ठिकाणी पक्षी दिसत आहेत, त्यांचा आवाज, किलबिल, ही शांत संध्याकाळ, अतिशय म्हणजे एकदम वेगळी फिलिंग असते ना. तर म्हटलं आपण काहीतरी वेगळं, आपण गावाला आहोत. आणि हाय कर, हाय कर, हाय कर, तुझी आठवण राहील. हा, अशी हाय करायचा. ही आमची आजी, आजी ही या सगळ्या बकऱ्यांना सांभाळते बघा. तिची जी पिढी सुरुवात झाली तिथून तिने ह्या बकऱ्या वाढवल्या बघा, बरोबर ना आजी? हा, आजीची आठवण राहील. तर आहे असतं गावाकडचं हे सगळं वातावरण बघा, बकऱ्या, कोंबड्या, कुत्र्या, तुम्हाला सगळं काय बघायला भेटतं. बघा कशा प्रकारे असते चूल गावाला आणि असं थंडीच्या वातावरणात चुलीवर जातं आंघोळीसाठी. हे सगळं दृश्य गावालाच आपल्याला बघायला भेटतं. तर या ठिकाणी चूल आणि चुलीवर असं गरम पाणी करण्याची पद्धत. मंडळी, आईच्या हातचा काला कोरा चहा. हा गावचा काला कोरा चहा पिण्यात जेवढा आनंद आहे ना, वा वा. असते अशी असते गावाकड सकाळ. म्हणजे लोक वगैरे कामं वगैरे व्यस्त असतात, जो तो आपल्या कामात व्यस्त असतो. तर मंडळी बघा, तोंड वगैरे काय अजून धुतलेलंच नाही आहे. तर गाव फिरायची सुरुवात. तर मंडळी, हा व्हिडिओ असा होता की गावाला खूप थंडी पडते आणि गावचं आजूबाजूचं परिसर अगदी शांत, मन रमून जाणारं वातावरण असतं आणि गाव एक थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न होता. तर मंडळी, हा देखील व्हिडिओ म्हणजे गावची वेब, हा देखील व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार, कारण का हे शांत वातावरण आणि मनाला मनमोहक करून जाणारा हा एक वातावरण असतं. तर मंडळी, हा आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न होता. बघा किती अजूनपर्यंत मी बोलतोय, गावच्या बाहेरच आहे, तर किती शांत आहे. तर चला मंडळी, याच ठिकाणी थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, कारण का जसं मला वेळ भेटतो त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी, याच ठिकाणी थांबतो, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण आपली सर्वांनी काळजी घ्या. Thank you.